नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या रुचा क्रिएशन या चॅनलवरती मी आपले स्वागत करीत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्क्युलर प्लाझोची म्हणजेच अस्तर असलेल्या प्लाझोची आपण cutting आणि stitching दोन्ही आजच्या एका व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी लागणारं जे माप आहे ते मी ते स्क्रीनवर दिलेलं आहे. त्यात पूर्ण उंची आहे तीस इंच, कंबर आहे चोवीस इंच आणि सीट घेर आहे इथे अठ्ठावीस इंच. तर चला सुरुवात करूयात. तर इथे मी हा ऑर्गेन्झाचा कपडा घेतलेला आहे, तुम्ही कोणताही कपडा इथे यूज करू शकता. तर ऑर्गेन्झाचा कपडा आहे त्यासाठी मी इथे सॅटिनचा अस्तर इथे घेतलेला आहे. तुम्ही जर नॉर्मल कपडा घेतलेला असेल तर इथे तुम्ही कॉटनचा अस्तरसुद्धा यूज करू शकता. तर सगळ्यात अगोदर आपण जे मेन फॅब्रिक आहे म्हणजे जो ऑर्गेन्झाचा कपडा आहे त्याची cutting इथे आपण करून घेणार आहोत. तर इथे मी ऑर्गेन्झाचा कपडा घेतलेला आहे, त्याला डबल फोल्ड आपण करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपण अम्ब्रेला ड्रेसला ज्या ज्याप्रमाणे त्रिकोण करत असतो त्याप्रमाणे याला आपण त्रिकोण करून घ्यायचा आहे, कारण जो घेर आहे तो आपण अम्ब्रेलासारखा गोल घेरमध्ये कट करणार असतो. तर इथे मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे की मी कशा प्रकारे त्याला त्रिकोण केलेला आहे. तर हा कपडा फिरवून मी जी ओपन बाजू आहे ती माझ्याकडे इथे फिरवून घेतलेली आहे. माझ्या समोरची जी बाजू आहे ती इथे बंद बाजू आहे. त्यानंतर इथे आपण कमर घेराचा चौथा प्लस दोन इंच असं इथे माप आपल्याला टाकायचं आहे. तर कमर घेर आहे इथे चोवीस इंच, त्याचा चौथा भाग झाला सहा इंच आणि प्लस दोन इंच, तर आठ इंचावरती मी टेप इथे आडवा ठेवून घेतलेला आहे. तर इथे ऑर्गॅन्झाचा कपडा आहे आणि माप टाकताना तो कपडा सारखा इथे सरकत होता, त्यासाठी मी अगोदर त्या संपूर्ण कपड्याला जिथे मी माप टाकणार आहे त्या ठिकाणी अगोदर पिना लावून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर इथे मी पुढचं माप टाकायला सुरुवात करणार आहे. तर इथे मी संपूर्ण जो घडी आहे त्याला टाचण्या लावून घेतल्या. त्यानंतर जे आठ इंचाचं आपण मार्किंग केलं होतं ते मार्किंग मी पुन्हा एकदा कपडा व्यवस्थित टाकल्यानंतर परत टाकून घेतलं. आणि त्यानंतर आपलं जे वरती टोक आहे तिथून ते जेवढं आपलं अंतर भरतं आहे तर तेवढं अंतर आपल्याला वरती टोकापासून टेप ठेवायचा आहे आणि तेवढंच टेप ठेवून आपल्याला गोल फिरवत आपल्याला गोल आकार इथे काढून घ्यायचा आहे. तर हा जे अंतर होतं इथे माझं नऊ इंचाचं भरलं होतं, तर सेम तसंच आपण टोकापासून टेप फिरवून घेत तो आकार इथे मी नऊ इंचावरती काढून घेतलेला आहे. तर हा जो आकार आहे तो आपण कशा पद्धतीने काढलेला आहे हे मी इथे झूम करून दाखवते आहे.
त्यानंतर हे सगळं जे मार्किंग मी इथे आत्ता केलं होतं ते मार्किंग इथे कॅमेऱ्यात दिसण्यासाठी मी अगोदर ते डार्क केलं आणि हा जो कमरेचा आकार आपल्या इथे तयार झालेला आहे तर तो इथे मी कट करून काढून घेते. तर ऑर्गेन्झाचा कपडा कट करताना सुद्धा सारखा सरकत होता, त्यामुळे मी अगोदर त्याला खालच्या बाजूने सुद्धा पिना लावून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर आपण मार्किंगवरती याला कट करून घ्यायचं आहे. यानंतर आता आपण जो भाग इथे कट केलेला होता त्या भागापासून आपल्याला इथे दीड इंच नाडीपट्टीसाठी सोडून द्यायचं आहे. म्हणजे पूर्ण उंचीतून आपल्याला दीड इंच मायनस करायचं आहे आणि त्यानंतर आपल्या पूर्ण उंचीचं माप इथे टाकून घ्यायचं आहे. तर पूर्ण उंची आहे इथे तीस इंच, तर मी इथे जी आपण लाईन कट केलेली आहे त्याच्यावरती मी दीड इंच टेप एक्स्ट्रा ठेवलेला आहे आणि खाली मी इथे तीस इंचावरती मार्किंग करून घेत आहे. तर नाडीपट्टी जी आहे ती आपली इथे दोन इंचाची असणार आहे, पण हा जो घेर आपण जेव्हा नाडीपट्टीमध्ये जॉईंट करतो तेव्हा इथे आपला अर्धा इंच माप जास्त जाणार आहे, त्यामुळे मी इथे दीड इंचच मायनस करून आहे तो घेर इथे कट करून काढून घेतलेला आहे. तर घेर मी इथे कशा प्रकारे आखलेला आहे हे ते मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. त्यानंतर मार्किंग करून झाल्यानंतर हा अम्ब्रेला घेर आपण इथे कट करून काढून घेतोय. आता तुम्ही अम्ब्रेलाचा स्कर्ट करत असाल किंवा पॅन्ट करत असाल तर अम्ब्रेला घेर तयार करताना तो जो एक भाग असतो म्हणजे आपण जो चार पदरी तयार करत असतो त्यातला एका भागाला आपल्याला इथे जॉईंट हा येत असतो. तर इथे मी जो एका भागाला इथे जॉईंट आलेला आहे, जर कपड्याचा पन्हा जास्त असेल तर इथे तुम्हाला लहान मुलींच्या पॅन्टला जॉईंट येणार नाही, पण शक्यतो जर कपड्याचा पन्हा कमी असेल तर जॉईंट हा येतोच. तर इथे मी जो जॉईंट आलेला आहे तो इथे कट करून घेते. तर आता हा जॉईंट कट करून झाला. त्यानंतर जो एक्स्ट्राचा जॉईंट आहे तो पार्ट मी इथे एकदा साईडला काढून घेतलेला आहे, कारण इथे आपल्याला अगोदर आता जो सीट घेराचा आकार आहे तो कट करायचा आहे. तर सीट घेराचा आकार कट करण्यासाठी माझ्याकडे जी बाजू आहे ती ओपन बाजू आहे. ओपन बाजूवरती आपल्याला सीट घेराचा आकार इथे टाकायचा आहे. तर इथे आपल्याला वरच्या टोकापासून सीटचा तिसरा म्हणजेच इथे सीट घेर आहे चोवीस इंच, तर चोवीसचा तिसरा भाग झाला इथे आठ इंच. तर आठ इंचामध्ये मी इथे अर्धा इंच ॲड केलेला आहे, तर साडेआठ इंचावरती मी मार्किंग करून घेतलं. त्यानंतर त्या मार्किंगपासून आपल्याला आतमध्ये दीड ते दोन इंच मार्किंग करून घ्यायचं आहे. आता या मार्किंगपासून आपल्याला वरच्या पॉईंटपर्यंत सरळ रेषा मारून घ्यायची आहे. आता हा जो आकार आहे प्रत्येकाच्या सीट आकारानुसार बदलला जातो. त्यानंतर या कोपऱ्यावरती आपल्याला गोल आकार इथे काढून घ्यायचा आहे.
तर अशा प्रकारे मी हा इथे सीट आकार काढून घेतलेला आहे आणि हा सीट आकार आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. जर तुम्हीसुद्धा ऑर्गेन्झाच्या कपड्याची जर plazzo शिवत असाल तर व्यवस्थित सर्व जे पार्ट आहे ते आपलं व्यवस्थित एकसारखे धरून घ्यायचे आहे आणि त्यानंतरच तो आकार इथे आपल्याला कट करायचा आहे. तर इथे तुम्ही पाहत असाल ज्या ज्या ठिकाणी मी ऑर्गेन्झाचा हा जो कपडा आहे तो कट करते आहे त्या ठिकाणी मी अगोदर प्रत्येक वेळी पिना लावून घेते आहे आणि त्यानंतर तो कपडा इथे कट करते आहे, कारण तो जो कपडा आहे तो सारखा सरकत असतो आणि त्यामुळे जो आकार आपल्याला काढायचा असतो तो प्रॉपर आकार इथे कट होत नाही. त्यामुळे अगोदर आपल्याला पिना लावून घ्यायची आहे आणि त्यानंतरच आकार इथे कट करायचा आहे. तर इथे मी सॅटिनचं अस्तर जे घेतलं होतं तर त्याची आपण ज्याप्रमाणे ऑर्गेन्झाच्या कपड्याची आपण घडी घातलेली होती त्रिकोणी, त्याच प्रकारे इथे आपल्याला घडी घालायची आहे आणि हा सुद्धा कपडा आपल्याला बंद बाजूवरती बंद बाजू ठेवायची आहे आणि जी ओपन बाजू आहे ती ओपन बाजूवरतीच इथे येणार आहे. आता हा आकार आपण आहे तसाच ठेवून घेतलेला आहे आणि इथे सुद्धा मी कमरेचा आकार आणि सीट आकार तो ऑर्गेन्झाच्या कपड्याचा जो आकार आपण काढलेला आहे तो आकार मी इथे काढून घेतलेला आहे त्या पॅन्टनुसारच आणि नंतर मी हा आकार इथे डार्क करून घेतलेला आहे आणि त्यानंतर कट करून घेतलेला आहे. यानंतर पुन्हा एकदा मी मेन फॅब्रिकचा कपडा इथे ठेवून घेतलेला आहे आणि जो खाली आपला मेन घेर आहे पूर्ण उंचीचा तो घेर मी इथे कट करून घेते आहे. तर यामध्ये सुद्धा जर सॅटिनचा अस्तर आपण वापरलेला आहे त्याला सुद्धा इथे जॉईंट येणार आहे. तर हा जो पूर्ण उंचीचा घेर आहे तो आपण कट करून झाल्यानंतर या अस्तराला सुद्धा मी इथे जॉईंट कट करून घेणार आहे. तर आता इथे जर तुम्हाला अस्तरची जी पॅन्ट आहे मेन फॅब्रिकच्या आतमधली पॅन्ट, तर ही जर तुम्हाला अस्तर कमी घ्यायचं असेल तर या पद्धतीने ज्याप्रमाणे मी इथे टेप ठेवलेला आहे त्याप्रमाणे तुम्हाला इथे सरळ रेष मारून घ्यायची आहे आणि तिथे आपला सरळ कट मारून घ्यायचा आहे आणि तेवढी तुम्ही पॅन्ट इथे तयार करू शकता. तर इथे ट्रान्सपरंट कपडा असल्यामुळे जे अस्तर आहे ते इथे मी पूर्ण लावत आहे, जेवढा कपडा आहे तेवढा, त्यामुळे मी पूर्ण अंब्रेला घेर इथे काढलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे हा कपडा कमीसुद्धा करू शकता. तर ज्याप्रमाणे आपण मेन फॅब्रिकला इथे जॉईंट कट केला होता त्याचप्रमाणे मी इथे सॅटिनच्या अस्तरलासुद्धा जॉईंट कट करून घेते आहे. तर इथे आपला पॅन्टचा जो घेर आहे तो इथे कट करून झालेला आहे. यानंतर आता आपण जी नाडीपट्टी इथे लावणार आहोत म्हणजे जो बेल्टवरती लावणार आहोत त्याचं cutting करते आहे. तर तो जो बेल्ट आहे तो आपला जो आपण कमरेचा घेरवरती कट केलेला आहे आठ इंचाचा, तर त्याचा चारपट म्हणजेच बत्तीस इंच आणि प्लस एक इंच, तर असा तेहतीस इंचाचा बेल्ट मी इथे कट केलेला आहे आणि त्याची रुंदी जी आहे इथे मी चार ते पाच इंच ठेवणार आहे.
तर इथे आपल्याला बेल्ट जर दोन इंचाचा करायचा असेल तर इथे आपण पाच इंचाची पट्टी इथे ठेवायची आहे आणि जर तुम्हाला दीड इंचाची ठेवायची असेल तर इथे तुम्ही चार इंचाची पट्टी इथे कट करू शकता. तर सगळ्यात अगोदर इथे आता आपण शिवायला घेतोय. तर जो आपला मेन फॅब्रिक आणि अस्तरच्या कपड्याला जो जॉईंट आपला कट केलेला होता तर तो जॉईंट मी अगोदर करून घेतलेला आहे. तर इथे तुम्ही व्हिडिओत पाहू शकता आपण इथे दोन्ही भागांना जॉईंट करून घेतलेले आहे. तर हा अस्तरचा जो सॅटिनचा कपडा आहे त्याला इथे जॉईंट देऊन घेतलेला आहे. त्यानंतर जो मेन फॅब्रिक आहे आपला ऑर्गॅन्झाचा त्यालाही इथे मी जॉईंट देऊन घेतलेला आहे. यानंतर जॉईंट दिल्यानंतर जर आपला कपडा इथे खालीवर झालेला असेल तर तो आपल्याला प्रॉपर घडी घालून घ्यायची आहे. जे सर्व आपण आकार कट केलेले आहे ते सर्व आकार आपल्याला एकदा जुळवून घ्यायचे आहेत आणि जोही कपडा इथे खालीवर झालेला असेल तो कपडा इथे आपल्याला कट करून काढून टाकायचा आहे. यानंतर आता आपण मेन फॅब्रिकचा कपडा घेतलेला आहे तो आपण इथे उलटा ठेवलेला आहे, म्हणजे सरळ बाजू जी आहे ती खालच्या बाजूला आहे आणि उलट बाजू आपल्याकडे आहे. त्याच पद्धतीने आपण जे सॅटिनचं अस्तर घेतलेलं आहे तेही आपण त्याच पद्धतीने ठेवायचं आहे की त्याची उलटी बाजूही आपल्याकडे येईल अशा पद्धतीने. आणि यामध्ये आता जो आपण जे आकार म्हणजे सीट आकार जो काढलेला आहे तो सीट आकार आणि कमरेचा आकार इथे आपल्याला जॉईंट देऊन घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी याला जॉईंट करून घेतलेला आहे. दोन्ही भाग मी इथे जॉईंट करून घेतलेत. आता दोन्ही भाग आपल्याला सरळवरती म्हणजे मेन फॅब्रिकवरती मेन फॅब्रिक येईल अशा पद्धतीने ठेवून आपल्याला जो सीट आकार आहे इथे शिलाई मारून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपला जो अस्तरचा घेर आहे त्याच्या खालच्या बाजूला इथे दुम डबल दुमडून मी इथे शिलाई मारून घेते आहे. तर चला पाहूयात. तर आता इथे तुम्ही पाहू शकता मी इथे खालच्या बाजूला सुद्धा दुमडून शिलाई मारून घेतलेली आहे आणि दोन्ही भागांचे जे सीट आकार आहे तिथे शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे सेंटरला पकडून हा पूर्ण भाग इथे उघडून घ्यायचा आहे आणि इथे तुम्ही पॅन्ट पाहू शकता. तर इथे पॅन्टचा जो आपला पायाचा भाग आहे इथे अगोदर आपल्याला मेन फॅब्रिकला एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत शिलाई मारायची आहे आणि त्यानंतर जे मेन फॅब्रिक आहे ते आपल्याला आतमध्ये ओढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जो आपला अस्तरचा कपडा आहे जो कोणता असेल, सॅटिनचा असेल किंवा कॉटनचा असेल तर त्याला आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मी दोन्ही भागांना इथे शिलाई मारून घेतलेली आहे. तर यामध्ये जो आपला जॉईंटचा भाग होता तो मी इथे बॅक साईडला घेतलेला आहे.
आता यानंतर आपल्याला इथे नाडीपट्टी लावायची आहे. तर नाडीपट्टीसाठी इथे आपण अगोदरच कपडा इथे कट केलेला आहे. तर त्यामध्ये पुढच्या भागाला आपण इथे सरळ पट्टी लावणार आहोत, म्हणजे इथे आपण बॉटमची पट्टी इथे अटॅच करणार आहोत आणि त्यानंतर बॅक साईडला इथे आपण इलास्टिकची पट्टी लावणार आहोत. तर इथे पुढच्या भागाला आपण बॉटमची पट्टी लावणार आहे. त्यासाठी आपला जो कमर घेर असेल त्या कमर घेराचा अर्ध म्हणजेच कमर घेर आहे इथे चोवीस इंच, तर चोवीसचा अर्धा झाला इथे बारा इंच. तर बारा इंचाची मी इथे बॉटमची पट्टी कट करून घेतलेली आहे. त्यानंतर कमर घेरा आपला चोवीस इंच आहे, तर बारा इंच आपले बॉटम पट्टी गेल्यानंतर बारा इंच इथे उरणार आहे. तर बारा इंचातून सुद्धा आपल्याला एक ते दीड इंच मायनस करायचं आहे आणि त्यानंतर तेवढं इंच आपल्याला म्हणजे साडेदहा ते अकरा इंच आपल्याला इलास्टिकची पट्टी कट करायची आहे. तर त्यानुसार मी इथे कट करून घेतलेला आहे. मी साडेदहा इंचाची इलास्टिकची पट्टी कट केली आहे आणि बारा इंचाची बॉटमची पट्टी कट केलेली आहे. आता ही पट्टी जोडण्याच्या अगोदर आपण जी नाडी पट्टी इथे काढून घेतलेली आहे त्याच्या एका बाजूला आपण इथे शिलाई मारून घ्यायची आहे आणि ही जी पट्टी आहे ती आपल्याला इथे आपण सेंटरपासून सुद्धा जॉईंट करू शकतो किंवा ज्या भागात आपला सीट घेराचा जो जॉईंट आहे तिथून सुद्धा आपण ही पट्टी लावायला सुरुवात करू शकतो, जर तुम्हाला संपूर्ण भागात इलास्टिक टाकायचं असेल तर. तर इथे आपल्याला पुढच्या भागाला बॉटमची पट्टी अटॅच करायची आहे. त्यासाठी मी इथे जो आपलं एका साईडचं टोक येतं कमरेचं, तर इथे मी संपूर्ण भाग इथे सरळ करून घेतला, तिथे मार्किंग करून घेतलं आणि त्या भागापासून ती संपूर्ण गोल आकार इथे आपण शिवून घ्यायचा आहे. तर हा भाग जॉईंट करताना आपल्याला जी नाडीपट्टी आहे ती आपल्याला सरळवरती सरळ बाजू येईल अशा पद्धतीने ठेवायची आहे आणि गोल इथे शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने इथे शिलाई मारून घेतलेली आहे. यानंतर आपण जे इला पट्टी इथे जॉईंट केलेली आहे ती पट्टी आपल्याला दुमडवून आतल्या बाजूने जिथे आपण शिलाई मारलेली आहे त्या शिलाईवरतीच आपल्याला दुसरी शिलाई इथे मारून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपण कशा पद्धतीने शिलाई मारून घेतलेली आहे. आता ही जेव्हा आपण शिलाई मारतो तर तेव्हा आपल्या आतल्या बाजूने इथे तीन दोन ते तीन इंचाचं कपडा जो आहे मी इथे मोकळा सोडलेला आहे. त्यातून आपण जे इलास्टिक आणि बॉटम पट्टी इथे जॉईंट केलेली आहे ती आपण पिनेच्या सहाय्याने या पट्टीमध्ये आतमध्ये ओवून घेणार आहोत. तर ही जी बॉटमची आणि इलास्टिकची पट्टी आहे ती मी इथे पिण्याने आतमध्ये ओवून घेते आहे.
तर ओवून झाल्यानंतर ही जी पट्टी आहे आपल्याला मशीनने पुन्हा एकदा जॉईंट करून घ्यायची आहे आणि जो पण भाग आपण इथे ओपन ठेवलेला होता तो पण भाग आपल्याला इथे पॅक करून घ्यायचा आहे. आता इथे नाडीपट्टी जॉईंट करून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यावरतीच पुन्हा एकदा पाव इंच अंतर सोडून पुन्हा एकदा इथे डबल शिलाई मी पूर्ण गोल भागाला मारून घेते आणि त्यानंतर बॅक साईडला जिथे आपलं इलास्टिक येणार आहे त्या इलास्टिकवर सुद्धा मी डबल शिलाई मारून घेते आणि बॉटमला जो आपला ओपन भाग आहे मेन फॅब्रिकचा तिथे आपण पिको करून घेणार आहोत. जर तुम्हाला हवं असेल तुम्ही तिथे बारीक शिलाई मारून घेऊ शकता किंवा एखादी समोसा लेस जी बारीक भेटते ती लेससुद्धा इथे अटॅच करू शकता, त्याने सुद्धा खूप छान लुक येत असतो. तर इथे मी इलास्टिकवर शिलाई मारून घेतलेली आहे. तर इथे पॅन्टचा लुक तुम्ही पाहू शकता, समोरून सुद्धा व्यवस्थित असा फिनिशिंगमध्ये बेल्ट इथे तयार झालेला आहे. तर सुंदरशी पॅन्ट तयार झाली आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
आणि चॅनलवर.
नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या.